आजचा जगाचा चेहरा झपाट्याने बदलतोय. आर्थिक प्रगती, तांत्रिक विकास आणि आधुनिक जीवनशैली यामुळे अनेक गोष्टी सुलभ झाल्या असल्या तरी त्यासोबत मानसिक आरोग्याच्या समस्या वाढत चालल्या आहेत. जागतिक आरोग्य संघटनेने नुकताच एक धक्कादायक अहवाल जाहीर केला आहे. या अहवालानुसार जगभरात 1 अब्जाहून अधिक लोक मानसिक आरोग्याशी संबंधित समस्यांनी त्रस्त आहेत. केवळ गरीब देशांमध्येच नव्हे, तर संपन्न राष्ट्रांमध्येही मानसिक आरोग्याची चिंता गंभीर होत चालली आहे. त्यामुळे मानसिक आरोग्य हे आता फक्त वैयक्तिक समस्या राहिलेली नाही, तर जागतिक स्तरावरचे सार्वजनिक आरोग्य संकट बनले आहे. या अहवालात स्पष्ट नमूद केले आहे की तणाव, नैराश्य, चिंता, व्यसनाधीनता, झोपेच्या समस्या आणि मानसिक थकवा या समस्यांमुळे व्यक्तीच्या काम करण्याच्या क्षमतेवर परिणाम होतो. अनेक वेळा मानसिक त्रास लक्षात न आल्याने किंवा लाज वाटल्याने लोक उपचार घेण्यास पुढे येत नाहीत. परिणामी या समस्या दीर्घकाळ वाढत राहून गंभीर आजारात परिवर्तित होतात. विशेषतः लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्वच वयोगटांमध्ये मानसिक अस्वस्थता दिसून येते. शाळकरी मुलांमध्ये अभ्यासाचा तणाव, तर कामकाज करणाऱ्या लोकांमध्ये सतत कामाचा दबाव आणि आर्थिक असुरक्षिततेमुळे मानसिक आरोग्याचा प्रश्न निर्माण होतो. WHOने मानसिक आरोग्याच्या समस्यांकडे गांभीर्याने पाहण्याचा इशारा दिला आहे. मानसिक आजारांवर वेळेवर उपचार, समुपदेशन सेवा, समुदाय आधारित समर्थन आणि मानसिक आरोग्य जागरूकतेसाठी कार्यक्रम यांची गरज असल्याचे त्यांनी अधोरेखित केले आहे. मानसिक आरोग्य ही लाजिरवाणी गोष्ट नाही, हे समाजाला समजून सांगणे आवश्यक आहे. परिवार, मित्र आणि सहकाऱ्यांनी मानसिक त्रास असलेल्या व्यक्तीला आधार देणे गरजेचे आहे. एक सहानुभूतीपूर्ण वातावरण तयार झाले तर अनेक समस्या वेळेवर हाताळता येऊ शकतात. मानसिक आरोग्याची काळजी घेणे म्हणजे स्वतःची काळजी घेणे होय. नियमित व्यायाम, संतुलित आहार, पुरेशी झोप, छंद जोपासणे आणि सकारात्मक विचारसरणी यामुळे मानसिक आरोग्य सुधारण्यास मदत होते. काम आणि वैयक्तिक आयुष्यात समतोल राखणेही आवश्यक आहे. कामाचा अति ताण घेतल्यास मानसिक थकवा येतो, त्यामुळे विश्रांती आणि मनशांतीसाठी वेळ काढणे आवश्यक आहे. तसेच मानसिक त्रास जाणवत असल्यास व्यावसायिक समुपदेशकाची मदत घेणे हीही सकारात्मक पायरी आहे. आपण समाज म्हणून मानसिक आरोग्याला तितकेच महत्त्व द्यायला हवे, जितके आपण शारीरिक आरोग्याला देतो. मानसिक आरोग्याची समस्या ही फक्त एका व्यक्तीची नाही, तर समाजातील प्रत्येक घटकाची आहे. त्यामुळे जागरूकता वाढवणे, समर्थन देणे आणि मानसिक आरोग्यासाठी आवश्यक असलेले उपचार उपलब्ध करून देणे हे आपले सामूहिक कर्तव्य आहे.